मुरगुड नगर परिषदेच्या प्रारूप मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर त्रुटी समोर आल्या आहेत. काही मतदारांची नावं दुबार तर काहींची नावं गायब झाल्यानं नागरिकात संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. मुख्याधिकारी आणि बीएलओंच्या निष्काळजीपणाबद्दल जबाबदारी निश्चित करण्याची मागणी माजी पदाधिकाऱ्यांकडून करण्यात येते. मुरगुड नगर परिषदेच्या सर्व प्रभागांची प्रारूप मतदार यादी नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. मात्र या यादीत अनेक चुका दिसून येत आहेत. काही मतदारांची नोंद दोन ठिकाणी नोंदली गेली असून काहींची नावं यादीतून गायब झाली आहेत. प्रभाग क्रमांक 9 मधील मतदारांनी या त्रुटीबाबत हरकती घेतल्या होत्या, परंतु मुख्याधिकारी यांनी जबाबदारी झटकत संबंधितांना बीएलओंना भेटण्याचा सल्ला दिला. कागल तहसील कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दुबार नोंद गंभीर गुन्हा असल्याचं सांगितलं आणि बीएलओंनी अशा मतदारांना नोटीस देऊन नावं कमी करावीत असा सल्ला दिला.
आमची हरकत अशी होती की प्रभाग क्रमांक 9 मध्ये दुबार नोंदणी म्हणजे दोन्हीकडे मतदान, एक मुरगुडमध्ये मतदान आणि एक निपाणी कर्नाटकाचं मतदान, या दोन्ही पण यादी आपण आणलेल्या आहेत. दोन्ही यादीमध्ये मतदान आहे, त्यांचं नाव नोंद आहे, एक कर्नाटकमध्ये आणि एक मुरगुडमध्ये. आणि दुबार नोंदणीसाठी आम्ही रितसर शिवसाहेबांना भेटलो की हे मतदान रद्द व्हावं आणि एकीकडे कुठेतरी लागावं, परंतु शिवसाहेबांचं असं मत आहे की मी यावरती काही करू शकत नाही, की माझं असं मत आहे शासनाने जर अशी भूमिका घेतली तर एक प्रकारचे मतदाराला दोन्हीकडे मतदान करण्यासाठी सहमती आहे की काय असं हे मला ह्या निमित्ताने वाटतंय.
दिनांक 12/10/2025 पासून या दुबार नोंदणीसाठी आम्ही तहसीलदार कार्यालयातील निवडणूक विभाग तसेच मुरगुड येथील निवडणूक विभाग यांच्याशी सातत्याने संपर्क करत असून दोन्ही यंत्रणा कोणत्याही प्रकारची दखल घेण्यास तयार नाहीत. सदर दुबार मतदार नोंदणी रद्द होणं गरजेचं आहे.
तथापि मुरगुड नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी प्रारूप यादीत बदल करता येत नसल्याचं सांगत हात झटकले. त्यामुळं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर माजी उपनगराध्यक्ष दगडू शेणवी आणि अनिल अर्जुने यांनी तातडीनं सदोष मतदार यादी दुरुस्त करून नवीन यादी प्रसिद्ध करण्याची मागणी केली आहे. यावेळी माजी नगरसेवक अनंत फर्नांडिस, संग्राम साळोखे, नाना डवरी आणि तानाजी साळोखे उपस्थित होते.